करतोय काय?
नाही नाही, हे सगळ्या पोरांचे फोटो
काळे साहेब,
माझ्या अंगावर
बिटो सगळे घ्यायचे.
त्यांचं बघा, मी यादव सरांना फोन केला डायरेक्ट.
हो, मी मेडिकल कॉलेज पासून त्याला पकडत आलोय, तो रिटो गाडी आणतोय
यादव साहेबांना फोन केला.
हो, आलेत का यादव साहेब?
आणि माझ्या अंगावर गाडी
बर
शिंदे साहेब, तुमचं
घालतोय.
का भाऊ?
गाव कुठलं हो?
ते लोक सांगतील
होय हो सर, तुमचं गाव? शिंदे माई सासरवाडी, वाल्हे पिंगोली,
रेल्वे रेल्वे लाईनला जातो तो रोड, बरोबर आहे.
म्हणून विचारलं.
तिथं
दादा, दादा, गाव कुठलं म्हणलं?
चला बारा कसब्यातले.
बारामती कुठलं? कसब्यात. काय नाव?
जाधव.
जाधव.
मगाशी यादव सांगते, आता जाधव सांगताय.
जाधव जाधव जाधव
जाधव, जाधव.
चला
तुम्हाला बोलाय बी नाही राव, एवढी
जाधव, पण नाव काय,
नाही
दारू
आडनाव सांगताय?
नाही, जाधव आहे.
पेताय आणि तुम्ही म्हणताय फक्त 90 पेलो.
ऐका ना, पूर्ण नाव सांगा की,
90 पहिले फक्त जाधव आहे.
अहो 90 पिऊन कुठलाच देव गप बसत नाही.
पूर्ण नाव सांगू द्या.
तुम्हाला 90 तुम्ही आला लगेच आणि एवढी गाडी कट मारचाल.
ओ भाऊ, पूर्ण नाव विचारा. जाधव काय? जाधव 50 जाधव आहेत,
तुमचं पूर्ण तुमचं बघू लायसन बिसन कुठे द्या की मग साहेबांना
सगळं आहे माझ्याकडे.
दाखवा.
दाखवा की, म्हणजे नाव कळेल तुमचं.
दाखवतो मी
त्याचा ID proof घ्या काय असेल तर.
बघू लायसन दाखव.
सगळं दाखवतो. चला, इथं नाही आपल्या इथं ना
हा,
नाही, इथं आमच्या समोर पाहिजे नाही. बघू ना तुम्ही, लायसन आहेत का तुमचं?
काकाचं हॅलो,
लायसन बिसन बघा
अवघड आहे.
नाही नाही, असल्यांचं लायसन
त्याचं लायसन बिसन नाहीये.
लय ऍक्सिडेंट झाले,
सस्पेंड झालं पाहिजे.
आपणच लायसन कॅन्सल करू.
पुढे येतो नाही?
घेऊ एक अर्ज.
असे ऍक्सिडेंट झाले की परत मग लोक तुम्हाला जबाबदार धरतात की तुम्ही जागेवर नाही म्हणून.
हे व्हिडिओ सोडली का? सोडली का तुम्ही?
बातमी लावून
हा नाही, यादव साहेबांना सोडा व्हिडिओ ते.
नाही नाही, तिथल्या लेफ्ट मारतो आपण. हां
कुणा कोणाला फोन लावतोय तेच बघायचंय आपल्याला.
बोला की.
काय फोन लावून फरक पडणार आहे कोणाला?
नाही, यादव का जाधव
हां.
माझ्या गाडीवर 6
म्हणतोय, पण पूर्ण
नाही, त्यांचं आडनाव
महिना असून
नाव सांग ना.
जाधव आहे त्यांचं ऍक्च्युली.
नाव पूर्ण सांगू दे की.
नाही, ते सांगा नाहीत ना, यादव म्हणतात मगाशी.
का नाही सांगत? आयडी घ्या ना त्यांच्याकडनं,
लायसन असेल साहेबांना दे.
आता कोण साहेब नाही.
आयडी घ्या ना, आम्हाला पण कळू द्या ना, पूर्ण कळू द्या ना त्यांचं काय आहे तो विषय.
नाही नाही साहेब, साहेब आले.
चावी आहे ना ती कुठे गेला?
जैन सर.
चावी आहे ना आपल्या पैसे, बघू चावी.
लय लोकांना कट मारून गेले,
सर, मी ह्याला मेडिकल
अक्षरशः वाचले बरं का, दोघं तिघ जण वाचले, लेडीज हाय
चावी दाखव.
कॉलेज पासून
त्यांच्याकडेच आहे. त्यांनी
5-7
ते
इथं लॉक केले.
जणांना
रेल्वेच्या मधल्या
अहो,
फिरून गेले ते.
बोरीतून मी ह्याला ताणत आलोय.
तुम्ही चावी कुणी घेतली माझ्या? तुम्हीच घेतली की
त्यावेळेस एक लेडीज आणि
दारू फुल पेलेलं आहे
चावी लॉक केले.
एक लहान मुलगी, एक लेडीज, एक लहान मुलगी
आणि मीडिया पण झाला तर
चावी मग अशी तुम्ही, मी आतमध्ये
आणि त्याच्यातले दोन
त्याला
उतरताना चावी घेतली
लोक उडवणार
ताब्यात घ्या एक दिवस.
नाही तुम्ही.
होता. त्या टू
माझ्याकडे कुठे दिली तुम्ही तेव्हा?
कोण तुम्ही चालता की माझ्यासमोर?
व्हीलर पाशी ड्रेनेज उघडले का नाही, त्याच्यावरनं
चावी दिली ना.
चावी काय यांच्याकडे दिली? मी म्हणतोय दिली दिली.
गाडी चढून आलाय हा.
तिथं तुम्ही फुटेज चेक
आणि मी इथं त्याला अडवली,
मी म्हणलं असं काय फाटी
करा, खोटं नाही बोलत.
मी इथं त्याला अडवली तरी माझ्या
ह्याला पण उडवणार होता,
आज थोडीच पेले म्हणतोय बरं.
नाही नाही,
अंगावर गाडी घालतोय आणि व्हिडिओ मध्ये स्वतः
ह्याला पण उडवणार होते.
रॉंग झाला असतं बरं का साहेब.
कबूल करतोय की मी नाईटी घेतली.
एखादं मेल्यावर केवढ्यात गेला असत.
नाही नाही, ऐका ना, तुम्ही काय खोटं बोलणार नाही. एक गोष्ट, तुम्ही काय चुकीचं बोलत नाही, मी 100% मान्य करतो.
आपण मग ह्यांना काय, आज 4-5 जीव
ते बरोबर आहे की?
सर,
वाचले,
साहेब
फक्त हे कुठेतरी
नशीब आहे, कट मारून
एकदा ना त्यांना
नियंत्रणात यावं म्हणून आम्ही
गेले.
आलं बरोबर, आलं पाहिजे, आलं पाहिजे.
धडपडतोय, दुसरं काय नाही. तुमचं तुम्ही काय, तुम्ही तेवढ्याच कामापुरता नाहीये,
त्यांना बसू द्या पोलीस स्टेशनमध्ये जरा.
आज आपण महिना पण नाही झाला ते कुठली
तुम्हाला दोष देणार लोक, तुम्हाला दोष देऊ नये म्हणून
उद्या
दुर्घटनेला.
आम्ही काय म्हणतोय हे असं असं आहे बाबा, नियंत्रणात कसं आणता येईल, तसं आपण सगळ्यांनी केलं तर ते कुठेतरी एकोपा होईल, नियंत्रणात येईल,
म्हणणार काय की पोलीस जागेवर नाही म्हणून ही जबाबदारी तुमच्यावर लोक ढकलणार.
नाही नाही, महिना झाला का त्या दुर्घटनेला?
नाही तर ह्याच्यावर काय आळा बसणार नाही.
2 लेकरं गेले, बाप गेलाय.
अहो त्यांचं ऐकून दुसरी गेली.
हा आज नाही नाही, आज ह्या माणसाने किती जणांना उडवत उडवून आणला असता, मग काय केलं असतं?
बरं आता पेजो बेजो कंपनी सुटायचा टायमिंग आहे साहेब,
आपण
हा
त्याला विचारलं बरं का
शाळा सुटायचा
मग
कोण आहे.
टायमिंग आहे, सांगा.
यांची नाही.